नमस्कार, मी पंजाब डख हवामान अपजितो का आणखीन राज्यामध्ये आठ ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर नऊ दहाच्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे. काय झालं, सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी आठ तारखेच्या नंतर नऊ पासून ऊन पडणार आहे, म्हणून हे हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये म्हणजे आज दोन ऑगस्ट पासून आठ ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडे बघू. हा म्हणजे पूर्व विदर्भाकडे बघू. पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे आहेत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर. म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतर जोराचा पाऊस येणार आहे, म्हणजे आठ तारखेपर्यंत, म्हणजे हे दोन ऑगस्ट, तीन, चार आणि पाच ऑगस्ट आणि त्याच्यानंतर सहा, सात, आठ ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे जाऊ. पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, अकोला, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली ह्या भागामध्ये जवळपास म्हणजे आज दोन तारखेपासून दोन ऑगस्टपासून ते आठ ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे दोन, तीन, चार पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर सहा, सात, आठ दरम्यान, सहा, सात, आठ ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.